शुभविवाह या मालिकेच्या दहा डिसेंबरच्या भागामध्ये पारितोष आणि आकाशचं भांडण झाल्यामुळे आता महाजन गारमेंटसोबत सगळे जे काही व्यवहार आहेत ते व्यवहार बंद करून टाकायचे. या कारणासाठी आता इकडे पारितोष आपल्या स्टाफला आणि आपल्या मॅनेजरला कॉल करतो. मॅनेजरला कॉल करून पारितोष सांगायला लागतो, हे बघा, आपलं जे काही कोलॅबरेशन आकाश महाजन यांची कंपनी महाजन गारमेंट यांच्यासोबत होणार होतं ते पूर्णपणे कॅन्सल करायचं आहे. ते सगळे लेटर तुम्ही काढा. या सगळ्यामध्ये जे काही ऑलरेडी आधी लेटर काढले होते ते लेटर कॅन्सल करून मग तुम्ही या सगळ्यामध्ये नवीन लेटर काढा की हे कोलॅबरेशन कॅन्सल झालेलं आहे, यापुढे आपल्या आणि महाजन कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारची आता काही देवाणघेवाण होणार सुद्धा नाही किंवा कोणताही कॉन्ट्रॅक्ट साईन होणार नाही. असं म्हणत इकडे आता या सगळ्यामध्ये पारितोषने पूर्णपणे महाजनांच्या सोबत संबंध तोडलेले असतात. हे सगळं भूमी ऐकते आणि भूमी आता पारितोष सोबत बोलण्यासाठी तिकडे येते आणि ती पारितोषला बोलायला लागते, सर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती पारितोष म्हणायला लागतो, हे बघा, आकाश महाजन हा विषय सोडून दुसरं काही जर तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर ते बोला, पण आकाश महाजन हा विषय काढून तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही. असं म्हणत इकडे आता पारितोष चिडलेला असतो. चिडलेला पारितोष भूमीला काहीही आकाशबद्दल बोलायला नकार देतो. त्यावरती भूमीला घडलेली घटना आठवते आणि भूमी विचार करते, नाही, जर माझ्यामुळे माझ्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्या महाजन गारमेंटचं नुकसान होत असेल तर मी गप्प बसणार नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला बोलायलाच पाहिजे. त्यावरती आता भूमी सांगते, सर मला खरं तर आकाश महाजन यांच्याचबद्दल बोलायचं आहे. यावरती मग मात्र पारितोष म्हणतो, बघितलं ना तुम्ही, म्हणजे तो कसा बोलतोय माझ्यासोबत, म्हणजे तसं बघायला गेलं तर तो माझा काही स्टाफ सुद्धा नाहीये, तो माझा स्टाफ नाहीये. माझा जर का स्टाफ बोलला तर त्याला मी समजावून सांगू शकतो, पण ते लोक माझे काही सख्खे नाहीत, माझ्याकडे काम करतात म्हणून ते लोक इथे आहेत. पण हा हा माझा मित्र होता ना, हा जर का माझा मित्र होता तर त्याने या सगळ्यामध्ये या गोष्टी बोलायला नको होत्या. तुम्हाला कळतंय का भूमी महाजन, या सगळ्यामध्ये माझा मित्र असून तो माझ्यावरती अशा प्रकारचे गोष्टी बोलतोय, अशा प्रकारच्या या गोष्टी त्याला समजत आहेत, म्हणजे काहीतरी त्याच्या मनामध्ये डाऊट आहे ना, तो या सगळ्यामध्ये माझ्याशी असं कसं वागू शकतो. असं म्हणत या सगळ्यामध्ये पारितोष चिडलेला असतो. त्यावरती भूमी म्हणते, सर ऐका ना, कसं सांगायचं तुम्हाला की या सगळ्यात तुमची मैत्री आहे ना, तुम्ही एकमेकांचे चांगले मित्र आहात, तुम्ही जर एकमेकांचे चांगले मित्र आहात तर या सगळ्या गोष्टी आता तुम्ही तुम्ही या सगळ्या गोष्टी आता विसरून जायलाच पाहिजे. यावरती महा आता इकडे चिडलेला पारितोष म्हणतो, नाही, तो जर का माझा मित्र होता तर या सगळ्यामध्ये त्यांनी मला समजून घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी समजून मला समजून घ्यायला हवं होतं की मी असा माणूस नाहीये की एखाद्या बाईच्या मागे पुढे करेन. काय म्हटला तो मला, बायकांच्या मागे पुढे करण्यासाठी हे करतोस असं म्हटलं ना, त्याला लाज नाही का वाटली? असं म्हणत इकडे आता चिडलेला पारितोष आकाशबद्दल बोलत असतो आणि नाही भूमी मॅडम, आता कोणत्याही कारणास्तव या सगळ्यामध्ये आता हे होणार नाही, कोणत्याही कारणास्तव मी आता आकाश महाजन यांच्या बाबतीत हा निर्णय घेणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत पारितोष आपल्या हट्टावरती कायम असतो. काहीही झालं तरी आकाश सोबतचा त्याने डील कॅन्सल केलेलं असतं. भूमीला खूप वाईट वाटतं आणि आपल्या भांडणामुळे महाजन गारमेंटचं नुकसान होऊ नये म्हणून ती आता खूप मोठी युक्ती करते. तोपर्यंत आकाश घरी येतो. त्याच्या पण डोक्यामध्ये सतत सतत तोच विचार असतो की पारितोषने आपल्यासोबत कसं वागला, पारितोष आपल्याला कसं बोलला, हा सगळा विचार आकाश करत असतो आणि त्याच वेळेला तो घरी येतो. आजी म्हणते, काय रे आकाश, तुझं तब्येत नाहीये का बरी? तू असा इतका उदास का बरं दिसतोयस? काय होतंय तुला? तुला बरं नाही का वाटत आहे? असं म्हणत आजी आता आकाशला विचारायला लागते. तोपर्यंत आकाश म्हणतो, काही नाही ग आजी, सहजच. यावरती आता इकडे रागिणीला डाऊट येतो, हा तर त्या पारितोषच्या ऑफिसमधून आलेला आहे ना, मग मग हा असा का वागतोय, काय झालंय, नक्कीच यांच्यामध्ये काहीतरी झालेलं आहे असा आता डाऊट इकडे रागिणीला येतो. मग रागिणी मुद्दामच चौकशी करत करत मुद्दामच आता आकाशला विचारायला लागते, आकाश बोल ना, काय झालं? तू तर त्या पारितोषच्या ऑफिसमध्ये गेला होतास ना, मग काय घडलं तिकडे? तिकडे असं काही घडलं का की तुमच्या दोघांच्या मध्ये काही झालं का? यावरती आकाश म्हणतो, अगदीच तसं काही नाही, पण ह्या पारितोषचं मला काही कळतच नाहीये. यावरती रागिणी म्हणते, काय झालं पारितोषचं? आजी म्हणते, काय झालं? अरे तो तर तुझा मित्र होता ना, मग तुमच्यामध्ये असं घडलं तरी काय? यावरती आकाश सांगायला लागतो, अगं काही नाही, मी ना ऑफिसमध्ये गेलो होतो तर भूमीचं पण मला काही कळत नाहीये. रागिणी म्हणते, बघितलंस, मला वाटलंच होतं की तुझ्या या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत भूमीच असणार आहे. काय केलं आता भूमीने? यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, भूमीने असं प्रत्यक्षरित्या काहीच केलं नाही, पण मला भूमीची काळजी वाटते. अगं तिला कळतच नाहीये की तिने स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे, तिने या सगळ्यामध्ये स्वतःला सांभाळायला पाहिजे. तिने सकाळची तिची गोळीच चुकवली आणि त्यामुळे ऑफिसला आल्यावरती तिला चक्कर यायला लागली. तिला ज्या वेळेला ऑफिसला आल्यावरती चक्कर आली त्यावेळेला तो पारितोष नेमका तिकडेच होता आणि त्या पारितोषने तिला सावरायला घेतला. तो तिला आता सावरत होता. त्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये घाण गेली तर तो तिच्या डोळ्यामध्ये फुंकर घालत होता. या सगळ्या गोष्टी मी तिकडे बघितल्या आणि भूमीसोबत त्याची जी काही लगट चालले ती मला आवडली नाही, मला चीड आली आणि मी मग त्याला या सगळ्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याने मलाच उत्तर दिलं. असं म्हणत तिकडे जो काही इत्यंभूत प्रकार घडलेला असतो तो प्रकार आता मात्र इकडे आकाश सांगत असतो. आजीला खूपच धक्का बसतो की काय घडलंय, हे तर चांगले मित्र आणि हा भूमीची काळजी घेतोय म्हणून आकाश चिडलाय. मग आजी म्हणते अरे हे सगळं काय घडलं? यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणायला लागते काय हे सगळं असं घडलं, म्हणजे मला आधीपासूनच वाटत होतं की हा पारितोष काही वाटतोय तितका साधा सोपा सरळ नाही, पण मग भूमी काहीच नाही बोलली, भूमीला या सगळ्यामध्ये काही वावगं नाही वाटलं. आकाश म्हणतो असं कसं होईल, भूमीला वावगं वाटलं ना, भूमीला या सगळ्यामध्ये काळजी वाटली. भूमीने नंतर धावत धावत माझ्यापर्यंत आली सुद्धा होती. भूमी धावत पळत माझ्यापर्यंत आली आणि या सगळ्यामध्ये भूमीने मला सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही हे सगळं हे करू नका किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात कोणत्याही बाबतीत तुमचं कॉन्ट्रॅक्ट तोडू नका, महाजन गारमेंटचं महाजन गारमेंटचं तुम्ही आता या सगळ्यामध्ये नुकसान करू नका. पण मी मी या सगळ्यामध्ये तिचं काही ऐकलं नाही. यावरती आता इकडे रागिणी म्हणायला लागते खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय भूमीचा पण दोष आहे. असं म्हणत रागिणी आता पुन्हा आपला डाव खेळायला लागते. भूमीबद्दल आता मनामध्ये ती विष पेरण्याचा प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत इकडे भूमी उदास असते आणि ती विचार करायला लागते काय करू काय करू, मला काहीतरी करायला पाहिजे. आकाश आणि जर का पारितोष सरांच्या मध्ये कायमचं हे संबंध संपले तर मात्र मला आता खूप मोठा प्रॉब्लेम करायला लागेल, कारण मला आकाशला आणि पारितोष सरांना एकत्र आणायलाच पाहिजे. म्हणून ती पुन्हा एकदा पारितोष सोबत बोलण्यासाठी निघते. तोपर्यंत रागिणी म्हणायला लागते हे बघ त्या पारितोषच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला कळतंय ना. पारितोषला या सगळ्यामध्ये भूमीच्या बद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटतोय, त्याला भूमीच्या बद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटते, पण भूमीचं काय, भूमीला सुद्धा या सगळ्यामध्ये त्याच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटायला लागलाय का? म्हणजे आता भूमी सुद्धा बदलले का? आकाश ऐकून ऐकून घेतो ऐकून ऐकून घेतो आणि रागिणी ज्या वेळेला आता भूमीवरती वार करते किंवा भूमीला काही वाईट बोलते त्यावेळेला मग आकाश पेटून उठतो. पेटून उठलेला आकाश आता रागिणीला सांगायला लागतो आई काय बोलतेस तू, म्हणजे भूमीचा या सगळ्यामध्ये काहीही हात नाहीये. मला ना त्या पारितोषवरती जरी संशय असला तरी भूमीवरती तीळ मात्र संशय नाहीये. भूमीवरती संशय घ्यावा असं भूमीने काहीच केलेलं नाहीये. भूमीने या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी केलेल्या नाहीयेत आणि त्या गोष्टी उगाचच तू माझ्या मनामध्ये टाकण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण भूमी भूमी या सगळ्यामध्ये निष्पाप आहे. तिने उलट त्याला सुद्धा समजवण्याचा प्रयत्न केला, तिने या सगळ्यामध्ये त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, मला समजवण्याचा प्रयत्न केला. इनफॅक्ट माझ्या गाडीपर्यंत धावत धावत ती इकडे आली होती आणि ती मला सांगत होती की या सगळ्यामध्ये तुम्ही हे पारितोषच्या सोबतचं कॉन्ट्रॅक्ट काही मोडू नका. आणि हे सांगत असताना हे सांगत असताना तिने मला समजावलं, त्यामुळे भूमीबद्दल तू कोणत्याही बाबतीत शंका घेऊ नकोस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे आता रागिणीचा एक डाव हाणून पडतो. रागिणीचा एक डाव हाणून पडल्यावरती आता इकडे आजी सुद्धा म्हणायला लागते, हो रागिणी, तू उगाचच भूमीबद्दल मनामध्ये संशय घेऊ नकोस किंवा भूमीबद्दल कोणतीही आडी ठेवू नकोस, भूमी अशी मुलगीच नाहीये. यावरती मग रागिणी म्हणायला लागते, पण बरं झालं आकाश, एक प्रकारे कॉन्ट्रॅक्ट संपलं तर संपवून टाक, पुन्हा पुन्हा त्या पारितोषच्या इकडे जायची काही गरज नाहीये. आकाश म्हणतो त्यानेच हे कॉन्ट्रॅक्ट संपवलेलं आहे आणि आता महाजन गारमेंट आणि पारितोष गारमेंट यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट नाहीये. रागिणी म्हणते बरंच झालं की, म्हणजे त्या पारितोषला कळायला सुद्धा पाहिजे आता की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये जे काही घडतंय ना ते सगळं ते सगळं चुकीचं तो करतोय आणि आपण त्याचं का ऐकून घ्यायचं नाही. आकाश, तुझा निर्णय बरोबर आहे असं म्हणत रागिणी आकाशच्या रागाला खतपाणी घालत असताना इकडे मानसी धावत पळत भूमीला कॉल करायला येते आणि तोपर्यंत भूमीला ती कॉल करून सांगते, अगं ताई काय घडलं तिकडे? आकाश भाऊजी इकडे येऊन जे सगळं सांगतायत ना आणि आई या सगळ्यामध्ये त्यांना ना खतपाणी घालतायत, त्यांच्या या सगळ्या प्रकाराला आईंचं खतपाणी आहे आणि त्या सांगतायत की तू जे काही केलंस ते अगदी बरोबर आहे, तू जे काही वागलास ते बरोबर आहे. यावरती भूमी म्हणते, बघितलंस ना मनू, हा आकाश न अगदी वेड्यासारखं कधी कधी वागतो, मला तर काही कळतच नाही की कधी कधी हा असं का वागतो, मला या सगळ्यामध्ये ना आकाशचं काहीच गोष्टी कळत नाहीत. म्हणजे बघ ना, आज इकडे काय आला, त्या पारितोष सरांसोबत कॉन्ट्रॅक्ट काय मोडलं, मला खूपच टेन्शन आलेलं आहे. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे मानसी सांगायला लागते, ताई अगं टेन्शन घेण्यासारखीच गोष्ट आहे, कारण इकडे ना आई आहेत त्या त्यांच्या रागाला खतपाणी घालतायत, त्या रागाला खतपाणी घालून आता सांगतायत की बरं झालं तू कॉन्ट्रॅक्ट मोडलंस, बरं झालं तू हे सगळं केलंस, असं म्हणत त्या उगाचच रागाला खतपाणी घालायला लागलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये जर का हे घडत गेलं तर पारितोष सरांसोबतचं कॉन्ट्रॅक्ट मिटेल. यावरती भूमी म्हणते, मी तरी काय करू, मी आकाशला कित्येक गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते पण आकाश काही माझी गोष्ट ऐकायला तयारच नाही. यावरती आता मात्र भूमी निश्चय करते, काहीही होऊ दे, काहीही झालं तरी आता आता मात्र या सगळ्यामध्ये मला मला आकाशला समजवायलाच पाहिजे आणि पारितोषला पण समजवायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता ऑफिसमधून पिऊन येतो. पिऊन येऊन त्याने या सगळ्यामध्ये आकाशच्या हातात लेटर दिलेलं असतं. आकाशच्या हातात लेटर देऊन पारितोष सरांनी तुम्हाला हे लेटर दिलेलं आहे असं तो आता आकाशला सांगतो. आकाश ते लेटर हातात घेतो आणि आता ते लेटर घेऊन तो आतमध्ये येतो. आजी म्हणते, काय रे आकाश, कसलं लेटर आहे? त्यावरती रागिणी सुद्धा खूप उत्सुक असते, बरं झालं म्हणजे ह्या पारितोष सोबतचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, ही गोष्ट बरीच झाली असं रागिणीला वाटत असतं. तोपर्यंत रागिणी म्हणते, काय रे आकाश, काय झालं, कसले पेपर आहेत? आकाश म्हणतो, त्यांनी महाजन गारमेंट सोबतचे जे काही हे आहेत, आपल्यासोबतचे जे काही कॉन्ट्रॅक्ट होते ते कॉन्ट्रॅक्ट त्याने पूर्णपणे संपुष्टात आणलेले आहेत. रागिणीला भलताच आनंद होतो. अरे वा, म्हणजे ही तर गोष्ट खूपच चांगली झालेली आहे की या सगळ्यामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट मोडलंय. आता आकाश तिकडे जाणार नाही आणि आता भूमी आणि आकाशची भेट होणार नाही. इकडे तोपर्यंत भूमी पारितोषच्या ऑफिसमध्ये आलेली असते. ऑफिसमध्ये येऊन ती आता या सगळ्यामध्ये पारितोषला समजवण्याचा प्रयत्न करणार असते, तर पिऊन तिला सांगतो पारितोष सर बाहेर गेले. मग आता भूमी विचार करते काय करू काय करू, पण तिने आपला हट्ट काही सोडलेला नसतो. तोपर्यंत रागिणी म्हणते तू सह्या कर, तू याच्यावरती सह्या करून मोकळा हो, कोणत्याही बाबतीत कुणाचंही काहीही ऐकण्याची तुला आता काहीच गरज नाहीये. तो जर का या सगळ्यामध्ये तुझ्याविषयीचा राग मनात ठेवून आपल्यामधले संबंध तोडण्याचा प्रयत्न करतोय तर तू तरी का तू तरी का या सगळ्यामध्ये आता मात्र हा हे संबंध जपण्याचा प्रयत्न करशील, असं म्हणत मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये रागिणी मुद्दामच त्याला भडकवते, भडकवून त्याला या सगळ्यामध्ये सह्या करायला भाग पडते. आजी म्हणते आकाश असा डोक्यात राग घालून तू सही करू नकोस. आजी आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करते. आजी म्हणते तू एक काम कर, मला असं वाटतंय की हा गैरसमज करून घेण्याच्या आधी तू न भूमीची भेट घे, भूमीची भेट घे, भूमीशी बोल, भूमी काय बोलते ते ठरव आणि त्यानंतर मग तू तुझा जो काही निर्णय आहे तो घे. यावरती रागिणी म्हणते आई अगं असं काय करतेस, तू त्याला चुकीचा सल्ला देतेस असं मला वाटते, कारण जर का त्याला या सगळ्यामध्ये भूमीला ऑलरेडी त्यांची समेट घडवून आणायची असती तर भूमीने त्याच वेळेला ऑफिसमध्ये असतानाच हे सगळं केलं असताना, भूमीने ऑफिसमध्ये असताना भूमी जर तिकडे असताना या दोघांच्या मधलं भांडण मिटवू शकत नसेल तर ती आत्ता या दोघांच्या मधलं भांडण कसं मिटवेल, आई तुला कळतंय का? यावरती आजी सांगत असते तरीसुद्धा मला एकदा वाटतंय की हे असं मित्रामित्रांच्या मध्ये जे काही वाद होतात ना तर ते वाद फार काळ टिकवून ठेवणं बिलकुल गरजेचं नाहीये. या सगळ्यामध्ये हे वाद जर का मिटवायचे असतील तर मला वाटते आकाश तू घाई करू नकोस. त्याने जर का रागारागात पेपर पाठवले असले तरी तू आतताईपणा करू नकोस. तू या सगळ्यामध्ये जरा नमतं घे, जरा नमतं घेऊन या सगळ्यामध्ये तू तू या सगळ्यामध्ये त्याला पटवून टाक. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच आकाश विचार करायला लागतो आणि आकाश सही करण्याचं थांबतो. सही करण्याचं जरी आकाश थांबला तरी सुद्धा रागिणी असतेच की. रागिणी या सगळ्यामध्ये आता आकाशला सांगत असते नाही आई, हा आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. या सगळ्यामध्ये जर का जर का आता आपण आपला स्वाभिमान जपला नाही तर तर मात्र आपल्याला नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण आपला स्वाभिमान जपायचा आणि आकाश तू सही कर, त्याला आपली काहीही गरज नाहीये, आपल्याला त्याची गरज नाहीये, त्याला आपली गरज नाहीये, तू सही करून मोकळा हो असं म्हणत रागिणी मुद्दाम आकाशला सही करायला लागते. आकाश पूर्णपणे रागिणीच्या अधीन झालेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये सही करण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत आता आजी विचार करायला लागते की काय करू, मी आकाशला या सगळ्यामध्ये कसं थांबवू किंवा आकाशला कसं बोलू? तोपर्यंत इकडे आता रागिणीच्या आधिपत्याखाली असलेला आकाश सही करायला लागतो सुद्धा. रागिणी वाट पाहत असते, कधी एकदा आकाश सही करतोय, कधी या सगळ्यामध्ये या गोष्टी संपून जात आहेत. पण आकाश सही करेपर्यंत एक गोष्ट घडते आणि ती गोष्ट म्हणजे आकाशचा हात धरणारा एक हात समोर येतो. आता आकाशवरती पाहायला लागतो की आपला हात कोणी धरलाय. आकाशला काहीच कळत नाही, तर त्याचा हात धरणारा दुसरा तिसरा कुणी नसून तो असतो पारितोष. पारितोषने आकाशचा हात धरलेला असतो आणि त्यामुळे आकाशवरती पाहतो तर काय, समोर पारितोषला बघून आकाशला जरा धक्काच बसतो. पारितोष आकाशला या सगळ्यामध्ये हात धरवून थांबवतो. आकाशला सगळी मागची घटना आठवायला लागते, कशा पद्धतीने पारितोषने या सगळ्यामध्ये आता भूमीच्या डोळ्यात फुंकर घालत बसलेला, कशा पद्धतीने पारितोषने भूमीला या सगळ्यामध्ये धरलं होतं आणि भूमीची काळजी घेत होता, हा सगळा प्रकार त्याला आठवतो आणि तो अधिकच चिडतो. चिडलेला आकाश त्याच्याकडे पाहायला लागतो. तोपर्यंत पारितोष आकाशला सही करू नकोस आकाश असं म्हणतो आणि त्याच्यासोबत भूमीसुद्धा आलेली असते. भूमीने या सगळ्यामध्ये पारितोषला समजवलेलं असतं. पारितोषला समजवून कशा पद्धतीने त्याचा निर्णय चुकीचा आहे हे सुद्धा भूमीने आता त्याला पटवून दिलेलं असतं. म्हणून निर्णय पटल्यामुळे या सगळ्यामध्ये आकाशला थांबवायला पारितोष येतो आणि थांब आकाश, सह्या करू नकोस, रागाच्या भरात मी चुकीचा निर्णय घेतला किंवा रागाच्या भरात तुला अद्वा तद्वा बोललो आणि या सगळ्यामध्ये म्हणून मैत्रीचं नातं कधी संपुष्टात येत नाही ना, मैत्रीचं नातं नेहमी कायम टिकून राहतं, तर तू या सगळ्यामध्ये अजिबात सही करू नको असं म्हणत रागिणीचा डाव एका क्षणात फ्लॉप झालेला असतो. रागिणीने या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांची कधीही भेट घडणार नाही या कारणासाठी हे सगळं केलेलं असतं, पण तो डाव हाणून पडतो आणि पारितोष त्याला सही न करता थांबवतो. आणि त्याच वेळेला इकडे आता पुन्हा एकदा महाजन आणि पारितोष गारमेंट यांचं आता कॉन्ट्रॅक्ट होतं. एक एक तर सही करण्यापासून भूमीने थांबवलेलं असतं. आता हे असतं ते म्हणजे प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही करण्यापासून थांबवणं आणि ते सुद्धा करण्यासाठी भूमी आता सज्ज झालेली असते. भूमी या सगळ्यामध्ये आता तिकडे पोहोचते. ज्या वेळेला आकाश रागिणीला सांगत असतो की आई मी आत्ता ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करतोय, जेणेकरून प्रॉपर्टी तुझ्या नावावरती झाल्यावरती ज्या वेळेला भूमीला समजेल भूमीला समजेल की या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आई माझ्यावरती तितकंच प्रेम करते प्रॉपर्टी नावावरती झाल्यावरती सुद्धा, त्यावेळेला तिला सत्य परिस्थिती समजेल आणि मग ती या सगळ्यामध्ये तुझ्याबद्दल तिच्या मनामध्ये जो काही आकस आहे तो सगळा आकस निघून जाईल असं म्हणत इकडे आता आकाश सही करायला लागतो. तितक्यात भूमी तिकडे पोचते. भूमी पोचते आणि भूमी या सगळ्यामध्ये आकाशला थांबवते आणि आकाश थांब असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू आणि इथे?
यावरती मग मात्र आकाशला आता भूमी सांगायला लागते, हे सगळे पेपर हे डिवोर्सचे पेपर आहेत आणि यानुसार यानुसार या सगळ्यामध्ये मला मला डिवोर्स पाहिजे आणि अर्धी प्रॉपर्टीसुद्धा पाहिजे. ही अर्धी प्रॉपर्टी माझ्या बाळाची आहे, असं म्हणत भूमीने सहा महिन्याचा अवधी मागून घेतलेला असतो. या सहा महिन्यामध्ये आता भूमीला प्रॉपर्टीसुद्धा हवी असते आणि रागिणीच्या नावावरती प्रॉपर्टी होऊ पण द्यायची नसते. आणि ती रागिणीला सांगायला लागते, काहीही झालं तरीसुद्धा तुमचा खेळ संपलाय, आणि ती पेपर फाडून टाकते. भूमीने योग्य वेळी योग्य डाव खेळत रागिणीला अद्दल घडवलेली असते.